नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण पाहणार आहोत घरामध्ये कोणते कोणती चित्र लावावी. चित्र लावल्यामुळे बऱ्याचशा आकर्षण वाढतं घरांचं, म्हणून मग लोक छान छान चित्र विकत आणतात आणि घरामध्ये लावतात. मी गेले 30 वर्ष वास्तुपरीक्षण करते आणि मी एका घरामध्ये गेले होते आणि त्या घरामध्ये जेव्हा मी प्रवेश केला त्यावेळेस प्रवेशद्वारासमोर एक मोठी भिंत होती आणि त्या भिंतीवर त्यांनी एक चित्र लावलं होतं. चित्र खूप सुंदर आणि आकर्षक होतं, म्हणजे त्यातलं पेंटिंग खूप सुंदर होतं, पण त्याच्यामध्ये उजेड नव्हता. दोन्ही बाजूने झाडांची पूर्ण रांग होती आणि अंधारी भाग होता, म्हणजे संध्याकाळच्या वेळेचं ते चित्र काढलेलं असावं असं होतं. आणि त्याचा जो एंड होता तो पूर्ण डार्कमध्ये होता, तिथे कुठेच उजेड नव्हता. आणि ते चित्र पाहिल्यावर मी 1-2 मिनिट त्या चित्राजवळ थबकले आणि त्यांना विचारलं की तुम्ही जे एखादं काम हातामध्ये घेता ते पूर्णत्वाला जातं का हो? ते म्हणले नाही हो, त्यासाठी तर वास्तुपरीक्षण करायला तुम्हाला बोलवलं. कारण मीच नाही, माझ्या घरातले सगळेच जण एखादं काम करायला सुरुवात करतात, आम्ही त्याच्यामध्ये उत्कृष्ट असतो, अभ्यास केलेला आहे, तरीसुद्धा ते काम पूर्णत्वाला जात नाही. त्याचं काय कारण आहे हे आम्हाला कळलं नाही. मग जेव्हा एखाद्या वास्तुतज्ञाकडनं हे जाणून घ्यावं म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलं. ठीक आहे. त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं की हे चित्र तुम्हाला खूप आवडतं का? कारण शेवटी आवडीनिवडीचाही संबंध असतो नाही का? हो, ते म्हणाले की आम्हाला खूप आवडतं हे पुस्तक आणि आम्ही काश्मीरला गेलो होतो त्यावेळेस ते काढलेलं चित्र घेऊन आलो आणि ती एक छान स्मृती आहे आमची. तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही ती तुमची चांगली स्मृती आहे, तर आता थोडे दिवसाकरता तुम्ही ते चित्र काढून ठेवा आणि कपाटात ठेवा आणि तिथे एखादा मग आता ही भिंत रिकामी दिसेल, मग काय करायचं असं त्यांनी मला विचारलं. ठीक आहे म्हटलं, त्या भिंतीवर तुम्ही एखादा बालाजीचा फोटो लावा किंवा, कारण ते उत्तरेचा दरवाजा होता, तर म्हटलं ठीक आहे, एक फाउंटनचं चित्र लावा की जिथे एखादं कारंज उंच उडणार आहे असं, म्हणजे ती भिंत रिकामी दिसणार नाही. त्याप्रमाणे त्यांनी विचार केला. एक 15 त्यांच्या घरातले सगळे फोटो, सगळ्या खोल्या पाहून त्यांना जे काही परीक्षण द्यायचं ते मी दिलं. आणि 15 दिवसानंतर ते माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, खरंच अहो खूप दिवसापूर्वीपासून माझा एक प्रोजेक्ट अडकला होता, तो पूर्णत्वाला गेला आणि ते सांगण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की ते जे चित्र तुम्हाला मी काढायला सांगितलं होतं त्याचा एंड नव्हता, म्हणजे तुम्ही त्या कामात अडकून राहणार होता. म्हणूनच ते चित्र काढायला सांगितलं. म्हणजे पहा, आयुष्यावर, कुटुंबावर एवढा मोठा परिणाम हे एकच चित्र करू शकतं. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी, ऊर्जा राहण्यासाठी आपल्या घरात जी चित्र लावतो आपण, उत्साहाने लावतो पहा, किंवा फोटो लावतो, ते फोटो कशा प्रकारचे असावेत हे आपण आता वास्तुशास्त्राप्रमाणे पाहणार आहोत. हॉलमध्ये आपण बसतो, महत्त्वाचे निर्णय घेतो, आपल्याकडे येणारे लोक बसतात आणि काही सल्लामसलत तिथे होते. मग अशा वेळेस अशा भिंतींवर कोणती चित्र असायला पाहिजेत? कारण हॉल जर खूप मोठा असेल आणि भिंती मोठ्या मोठ्या रिकाम्या असतील तर त्या चांगल्या दिसणार नाही. मग अशा वेळेस त्या भिंतींवर जर आपण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा किंवा एखाद्या यशस्वीतेची पार्टी किंवा यश मिळवल्याची मिरवणूक अशी जर काही चित्र असतील, मोठी पोर्ट्रेट, तर ती तिथे लावायला हरकत नाही. कारण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा पुतळा फोटोमध्ये काय काय आपल्याला दिसतं, तिथे त्यांचा विजय झालेला दिसतो, ते सिंहासनावर बसलेले आहेत, म्हणजे सत्ता आणि अधिकार आहे, त्यांच्या डोक्यावर छत्रचामर आहे, म्हणजे राजसत्ताही आहे, अधिकार आहे आणि सरकारचा पाठिंबाही आहे. अशासारखं जय आणि विजय प्राप्त करून देणारं हे चित्र आहे. त्याच्यामध्ये असणारे सगळे छान सजलेले, आनंदी, उत्साही, काही बायका सुवासिनी ज्या आहेत त्या ओवाळण्याचं तबक घेऊन उभ्या आहेत, म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद आहे. अशासारख्या फ्रेम जर आपण हॉलमध्ये लावल्या तर आपल्या शब्दाला वजन असतं आणि आपल्याकडे येणारे लोक हे आनंदाने आणि उत्साहाने आपण काय म्हणतो ते ऐकून घेतात. मग अशा वेळेस त्या एका भिंतीवर एकच चित्र असलेलं जास्त चांगलं दिसतं. मी आणखीन एका घरात गेले होते, त्या लोकांना शिकारीची खूप आवड होती आणि जुनं घराणं होतं, त्यामुळे परंपरागत आजी आजोबा, पणजोबा, कापर पणजोबा या सगळ्यांनी केलेल्या शिकारीची चित्र फोटोसहित बंदुका आणि त्यांनी जे जे काही शिकार केलेले होते, हरणांची डोकी, वाघाचं डोकं, त्याचं पूर्ण कातडं असं भिंतीवर माउंट केलेलं होतं. त्यांना हौस होती आणि त्यांनी लावलं होतं. त्या घरात गेल्याबरोबर मी त्यांना विचारलं की तुमच्या घरामध्ये एकाधिकारशाही आहे का? म्हणजे जे कोणी तुमच्या घरामध्ये मोठे आहेत तेच ऑर्डर देतात आणि त्याप्रमाणे तुम्ही सगळेजण चालता. आपल्या सगळ्यांच्या घरामध्येही असंच थोडंसं वातावरण असतं, पण याचा अर्थ एकाधिकारशाही नाही आहे. आपल्याला सगळ्यांना मतं व्यक्त करायला, ती मांडायला आणि आपल्या इच्छांप्रमाणे वागायला मुभा असते. तसं त्या घरात नव्हतं. जे काही मोठे लोक सांगतील, अथॉरिटी पर्सन सांगेल, तेच सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. म्हणजे आजोबा आत्तापर्यंत ते जे सांगतील त्यांचंच वाक्य प्रमाण मानून सगळ्या पुढच्या चारही जनरेशन त्याप्रमाणे वागत होत्या. मग अशा वेळेस जर ही हिंस्र प्राण्यांची चेहरे भिंतीवर माउंट केलेले असेल तर त्या घरातल्या लोकांची वृत्ती तशीच होते, हिंस्र, किंवा आपण जे काही सांगतो ते ऐकलंच पाहिजे, ते जर ऐकलं नाही तर त्याच्या विरुद्ध कोणी जायचं नाही, अशासारखी वृत्ती तयार होते आणि मग घरातले लोक असंतोषी होतात. त्याचप्रमाणे म्हणजे जसं हे हिंसक चित्र लावू नये, तसंच बेडरूममध्ये सुद्धा छान उत्साह देणारी, प्रेम वाढवणारी अशी चित्र असायला पाहिजेत. पहा, एका घरामध्ये एक खूप सुंदर पेंटिंग होतं. म्हणजे एक तलाव होता, त्याच्या काठावर एक स्त्री बसलेली होती, तिच्या हातामध्ये माठ होता आणि तो माठ अर्धा रिकामा, म्हणजे त्यातून पाणी गळतंय असा होता आणि ती दूर पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन्स अशी होती की विरहाची होती. मी त्यांना विचारलं की हे चित्र तुम्ही स्वतः काढलं का? तर नाही म्हणे, आम्हाला हे इतकं आवडलं आणि उत्तरेच्या भिंतीवर पाणी असावं म्हणून, पाण्याचं चित्र असावं म्हणून आम्ही हे चित्र इथे लावलेलं आहे. पण त्या चित्राचा परिणाम, मी त्यांना विचारलं की तुमच्या घरामध्ये जी तरुण मुलं आहेत ती उत्साही आणि आनंदी आहेत का हो? तर नाही म्हणे, आमची जी मुलगी आहे ना ती आमच्याशी बोलतच नाही मोकळेपणाने, ती सारखी गोम्यासारखी दरवाजा बंद करून तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि सारखी कुठल्या ना कुठल्या चिंतेमध्ये असते आणि तिच्या डोळ्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की तिला काहीतरी सांगायचं आहे, पण ती आम्हाला सांगत नाही. तर ज्या वेळेस मी त्यांना सांगितलं की हे पहिले चित्र तुम्ही काढा आणि ते दुसरीकडे ठेवून टाका किंवा बंद करून पेपरमध्ये रॅप करून ठेवा आणि मग मला महिन्यानी तुम्ही कळवा की काय तुमच्या मुलांच्यामध्ये फरक जाणवत होते. ज्या वेळेस त्यांनी हे चित्र काढून ठेवलं त्याच्यानंतर 15 दिवसानंतर त्या मुलीच्या वागण्या बोलण्यामध्ये फरक दिसू लागला. ती सगळ्यांशी बोलायला लागली, हळूहळू पण बोलायला लागली, सगळ्यांच्या बरोबर सामावून घ्यायला लागली आणि आपले विचार ती लोकांना सांगायला लागली आणि त्याच्यामुळे आई वडील खुश झाले आणि त्यांनी मला फोनवर सांगितलं की असं असं वातावरण बदललं.
त्यांना मी सांगितलं की हे दुःखाचं आणि विरहाचं पोस्टर होतं, ते तुम्ही का घरामध्ये लावलं की ज्याच्यामुळे दुःख तुम्ही ओढवून घेतलं. म्हणजे जरी ते चित्र तुम्हाला खूप आवडलं असेल तरी ते तिच्या मुलीच्या बेडरूममध्ये लावण्यासारखं ते नव्हतं, कारण तिला सततच मग ते एखाद्या चिंतेत किंवा विरहात असल्यासारखं वाटतं. त्याचप्रमाणे मास्टर बेडरूममध्ये जी काही पतीपत्नींची खोली असते त्याच्यामध्ये तर त्यांच्या विवाहातले खूप आनंदाचे क्षण असणारे अशा पिक्चरचं जर कोलॅज करून लावलं तर तिथे कायमच आनंद राहील, नाही का? म्हणजे अशासारख्या फ्रेम तिथे लावाव्या. बेडरूममध्ये कुठल्याही देवांचा फोटो लावू नये, कारण बेडरूम ही त्याचं कार्य करण्यासाठी, आणि ज्यावेळेस मास्टर बेडरूम म्हणजे पतीपत्नींची बेडरूम असते त्यावेळेस त्यांना आनंद, सुख आणि समाधान देणारी ती जागा असते. मग त्याच्यातून नवनिर्मिती होणं हे अपेक्षित असतं. मग त्यावेळेस जर देवी आणि देवतांचे फोटो तिथे जास्त असतील तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही, कारण ज्या वेळेस देव आणि देवता मग त्यांच्याकडे पाय करून झोपायचं नाही किंवा त्यांना नमस्कार केल्याशिवाय झोपायचं नाही, त्यांना सकाळी उठल्याबरोबर पाहायला पाहिजे, म्हणजे तेच एक विचार सतत मनामध्ये राहतात. मग त्यावेळेस आनंद उत्साही वातावरण कसं राहील? 30 दिवसातले 20 दिवस जर अशाच प्रकारचं वातावरण राहिलं तर त्यांच्या घरामध्ये नवनिर्मिती ही व्हायला वेळ लागेल, नाही का? नवनिर्मिती म्हणजे नवीन एखादी संतती येण्याची संधी. किंवा त्याचप्रमाणे जर जिना असेल घरामध्ये तर त्या चढत्या जिन्यावर जर तुम्ही लहान मुलांपासून लहानपणापासून मोठ्या वयापर्यंतच्या काही बक्षिसं घेतलेल्या, काही आनंदाचे क्षण असलेले मुलांचे जन्मापासून आत्तापर्यंतचे चांगल्या चांगल्या खेळातले पारितोषिकं मिळालेले अशी जर चित्र लावली तर त्याच्यामुळे प्रगती होत जाते, कारण ती उंचावर नेते, जिन्यावरती लावलेली असतात आणि खालून वरती लहानपणापासून मोठ्या वयापर्यंत लावलेली असतात. म्हणजे जी चित्र आपण लावणार आहोत त्याला नक्कीच अर्थ असतो आणि तशीच चित्र घरामध्ये लावावी. एका घरात तर वादळात सापडलेलं जहाज असं चित्र होतं आणि त्या जहाजाकडे बघून अस्थिरता निर्माण होते. मग अशी चित्र घरामध्ये लावायला पाहिजेत का? मुळीच नाही. त्याऐवजी तुमच्या मुलांनी मिळवलेली जे काही बक्षिसं असतील ती लावा, त्यांची प्रशस्तीपत्रकं सुंदर फ्रेम करून लावा. पण ज्या वेळेस आनंद देणारी आणि सुख देणारी अशी चित्र असतील तीच आपल्या घरामध्ये असायला हवीत, की ज्याच्यामुळे एनर्जी आणि ऊर्जा येईल. एका घरात तर काळ्या मांजरांचे बरेच फोटो होते, म्हणजे त्यांच्या मुलाला भयंकर मांजराची आवड होती आणि त्याला फक्त काळं मांजर आवडायचं. त्यांनी सगळ्या भिंतींवर चारी भिंतींवर उतरते चढते असे काळ्या मांजरांचे वेगवेगळे फोटो आणि मांजर पण कशी हिरवेगार डोळे असलेली, रोखून पाहणारी, म्हणजे आक्रमक दिसणारी असे ते फोटो होते. मग अशासारखे फोटो घरामध्ये असणं योग्य नाही, नाही का? मग ती जेव्हा हलवायला सांगितली त्यावेळेस त्या घरामध्ये असणारं अस्थैर्य, मुलामध्ये असणारं क्रौर्य हे दूर होऊन गेलं. म्हणजे घरामध्ये लावणाऱ्या या चित्रांचा आपल्या आयुष्यावर किती खोलवर परिणाम होतो हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. देवांचे फोटो जरूर लावा, पण देवारा जिथे असतो की नाही तिथे लावायला पाहिजे, की ज्याच्यामुळे आनंद आणि उत्साह सतत घरामध्ये राहील. अशासारखे फोटो की जे आपल्याला यश आणि कीर्ती कायमच देत राहतील आणि आपण त्याच्यापासून आनंद निर्माण करू शकू, असे जर फोटो आपल्या घरामध्ये असतील तर ते वास्तूप्रमाणे योग्य असतात, म्हणजे विजय देणारे असतात, माणसांच्या मनोवृत्तीमध्ये बदल घडवणारे असतात. आणि यासाठी आपल्याला फोटो असेच निवडायला पाहिजे की जे आनंद, ऊर्जा आणि समृद्धी वाढवतील. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जर ही माहिती पोचवायची असेल तर शेअरही करा. तुमच्या जर काही शंका असतील या बाबतीत तर तुम्ही जरूर आम्हाला कळवा, त्याची उत्तरं नक्की देऊ आणि तुमच्या शंकांचं निरसन करू. पुन्हा भेटूया. धन्यवाद.